आहे. मात्र दिल्लीवरून एक मोठी बातमी येते. दिल्ली स्फोटासंदर्भातली अत्यंत मोठी बातमी आता समोर येते.
हाताच्या घडीची मोठी बातमी, दहशतवादी डॉक्टर उमरच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. उमरचं पुलवामामधील घर पाडण्यात आल्याची माहिती मिळतीये.
नक्कीच, तर दहशतवादी डॉक्टर उमरच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. दिल्ली स्फोटामध्ये जी I twenty car स्फोट झालेला होता ती कार हाच उमर चालवत होता आणि या उमरच्या घरावर आता बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा केंद्र सरकार कामाला लागलेलं आहे. यापूर्वी देखील पुलवामामध्ये जो हल्ला झालेला होता त्यामध्ये सहभागी दहशतवाद्यांच्या घरावर देखील अशाच प्रकारे बुलडोझर चालवण्यात आलेलं होतं आणि आता पुन्हा एकदा दहशतवादी उमरच्या घरावर देखील अशा प्रकारे केंद्र सरकारनं बुलडोझर चालवला.
निशित सागर, जी कागदपत्र समोर आलेली होती त्यामध्ये सुद्धा पुलवामाचा पत्ता देण्यात आलेला होता असं समजलेलं होतं आणि त्याच पुलवामामध्ये आता त्याच्या घरावर कारवाई करण्यात आली आहे. दिल्ली स्फोटाप्रकरणी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, कारण डॉक्टर उमरच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आलाय.
बारा ते तेरा निष्पापांचा बळी घेणारा हा उमर आता त्याला अद्दल घडवण्याचं काम, त्याच्या कुटुंबियांना अद्दल घडवण्याचं काम केंद्र सरकारनं हाती घेतलेलं आहे. कारण दहशतवादी उमरच्या घरावर आता बुलडोझर चालवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या स्फोटामध्ये इतरही जे दहशतवादी सहभागी होते त्यांना देखील अशाच प्रकारे अद्दल घडवणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील यांनी स्पष्ट केलेलं होतं. राजनाथ सिंह यांनी देखील म्हटलेलं होतं की दोषींना सोडणार नाही, कठोरातली कठोर शिक्षा आम्ही देऊ. आणि आता त्या शिक्षेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं म्हणावं लागेल, कारण पुलवामामध्ये पंचवीस सव्वीस निष्पापांचा बळी घेणारे दहशतवादी त्यांच्या घरावर देखील अशाच प्रकारे बुलडोझर चालवण्यात आलेला होता आणि आता दिल्ली स्फोटातील दहशतवादी उमरच्या घरावर देखील केंद्रानं हा बुलडोझर चालवला आहे.
तर मुळापासून हा दहशतवाद संपवण्यासाठी आता खऱ्या अर्थानं या कारवाईला सुरुवात झाली आहे.